दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजी माजी महार रेजिमेंट व ऑल इंडिया समता सैनिक दल डिव्हिजन औरंगाबादच्या सैनिकांची विश्वशांती बुद्धविहार धम्मभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद येथे एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थींना अभिवादन करून मानवंदना देण्यात आली. यावेळी अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचारक मंत्री प्राध्यापक भंते सुमेध बोधी महास्थवीर यांनी मावसाळा येथील विपश्यना ध्यान केंद्र, श्रामणेर प्रशिक्षण केंद्र व धम्म कार्याची महती बघून महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थी त्यांचे शिष्य एस प्रज्ञा बोधी महाथेरो यांना दोन हजार चौदा पासून मावसाळा येथील विश्वशांती बुद्ध विहाराला कायमस्वरूपी प्रदान केल्या. त्या सालाबाद प्रमाणे याही वर्षी सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेबांची महाप्रयाण दिनी बौद्ध उपासक आणि उपासिकांना अस्थि दर्शनासाठी ठेवण्यात आल्या. यावेळी जपान येथील धम्मगुरू कोटानेगुची, इतोकांचो, माउए रिमोतो, नावकोसान तसेच थायलंड येथील भिक्खू संघ फ्रा पक्कापोन, फ्रा सामराण यांची तसेच संभाजीनगरातील भिक्खू संघाची प्रमुख उपस्थिती होती. प्रथम भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना अनुक्रमे महार रेजिमेंटचे हवालदार देविदास खिल्लारे, समता सैनिक दलाचे प्रवीण कुमार साळवे व गौतम नरवडे यांनी पुष्पहार अर्पण केले, तर समता सैनिक दलाच्या सैनिकांनी सामुदायिक मानवंदना देऊन अभिवादन केले. त्यानंतर सर्व उपासकांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थींना पुष्प अर्पण करून वंदन केले. थायलंडच्या भिक्खू संघाने सुस्वरात परित्राण पाठ म्हटले, तर जपानच्या धम्मगुरू कोटा निगोची यांनी आम्ही डॉक्टर बाबासाहेबांच्या धम्म कार्याचा अभ्यास करून बुद्ध धम्माची करुणा व प्रेम प्रेमभावना निर्माण करण्याची शिकवण देतो. मी हे कार्य गेल्या तीन वर्षांपासून करतो आहे. यासाठी एस प्रज्ञाबोधी यांचं चांगलं सहकार्य मिळतं, असे म्हटले. यावेळी जीओसी कॅप्टन बाजीराव सोनुने, दलाचे औरंगाबादचे अध्यक्ष कारभारी त्रिभुवन सर, सचिन सचिव प्रवीण कुमार साळवे, गौतम नरवडे, हवालदार रमेश सावंत, देविदास खिल्लारे, लक्ष्मण मस्के, लक्ष्मण दाने, ॲडव्होकेट अक्षय घायाळ, महिला सैनिक प्रतिनिधी कमलबाई त्रिभुवन, संगीताताई भगत, कविता गायकवाड, मंदाताई मस्के, शशिकला प्रधान, वंदना रगडे या सैनिक महिला, त्याचबरोबर आसपासच्या गावखेड्यातील, जिल्ह्यातील असंख्य बौद्ध अनुयायी अस्थि दर्शनासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन व संयोजन पूज्य भंते एस प्रज्ञाबोधी महाथेरो यांनी केले. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी केत्रे त्रिभुवन, के जे त्रिभुवन, खुलताबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.